Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी. कधी काळी मोठ्या प्रमाणात असलेल्या कापड गिरण्यांच्या बळावर मुंबईला ही ओळख मिळाली. गिरणीचा भोंगा वाजला की अवघी मुंबईपुरी दणाणून जागायची. त्याच आवाजाच्या भोंग्यावर लोक आपल्या घड्याळाला चावी द्यायचे. नेमके किती वाजले हे सांगणारा गिरणीचा भोंगा आता लुप्त झालाय. सरकारी नोकरीपेक्षा गिरणी कामगार असणं तेव्हा प्रतिष्ठेचं मानलं जायचं. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील घरटी माणूस हा गिरणी कामगार होता. गिरण सुटायची वेळ झाली की शक्यतो मुंबईमधले लोक बाहेर पडायचे नाहीत, कारण गिरणीतून बाहेर पडणाऱ्या कामगारांचा लोंढा अशा रीतीने बाहेर पडायचा जणू काही समुद्राला आलेली भरतीच. कधी काळी मुंबईचं वैभव असणारी गिरण आणि गिरणी कामगार आता हा कसा संपला, त्याला जबाबदार कोण, गिरणी कामगारांचा 82मध्ये झालेला संप याचे काय परिणाम झाले आणि तो यशस्वी का नाही झाला, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
7 जुलै
1854 साली मुंबईमधील ताडादेवमध्ये पहिली गिरण सुरू झाली. उद्योगपती कावसाजी नानाभाई डावर यांनी हे गिरण सुरू केले. बॉम्बे टेक्स्टाईल मिल्स असं या गिरणीचं नाव होतं. दिवसेंदिवस गिरण व्यवसाय मुंबईमध्ये वाढीस लागला होता. त्याचबरोबर गिरणी कामगार म्हणजे सरकारी नोकरापेक्षा जास्त वेतन, त्यामुळे गिरणी कामगाराला गावात मोठा मान होता. मुंबईत अनेक गिरण्या होत्या. हा आकडा 100पेक्षाही जास्त सांगितला जातो. मात्र त्यातील सर्वात मोठी गिरण म्हटलं तर वरळीतील सेंचुरी मिल. या गिरणीमध्ये तब्बल 15,000 कर्मचारी काम करत होते. तर युनायटेड मिल नंबर 1 या गिरणीत तब्बल 12,000 कर्मचारी काम करत होते. सर्वात लहानात लहान गिरणी जरी म्हटलं तरी त्या गिरणीमध्ये 3 शिफ्टमध्ये 3,000 कर्मचारी काम करायचे. मुंबईमध्ये गिरण्यांची संख्या वाढण्याचं कारण म्हणजे इथलं हवामान. मुंबईचं हवामान दमट होतं. त्या हवामानामध्ये कापडाचा धागा तुटायचा नाही आणि महाराष्ट्रात कापसाचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जायचं, मात्र इथला कापूस आखूड धाग्याचा व्हायचा. त्यामुळे कापड निर्मितीसाठी बाहेरून कापूस मागवावा लागायचा. त्यासाठी बंदराचं शहर मुंबई आणि इथं मनुष्यबळही मुबलक प्रमाणात मिळतं, त्यामुळे मुंबई येथे गिरणींचं प्रमाण वाढीस लागलं. गिरणी कामगार हा वेळोवेळी आपल्या विविध मागण्यांसाठी संप करायचा. असाच हा संप 1982 सालीही झाला. एकीकडे संप सुरू होता तर दुसरीकडे सरकारने संप फोडण्याच्या सर्व यंत्रणा कामाला लावली होती. पुणे आकाशवाणीवरून 7च्या बातम्यांमध्ये गिरणी कामगार कामावर असल्याचं सांगितलं. या बातमीमुळे एकच गजब झाला. गावी गेलेले गिरणी कामगार गोंधळून गेले. गावी निघून आल्यावर त्यांच्या घरी 2 वेळचं जेवण मिळण्याची मारामार होती. संपाला 6 महिने लोटले, वर्ष झालं, असा कामावरचा कामगारांचा धीर सुटू लागला. ते पुन्हा माघारी परतले. आर्थिक परिस्थिती त्यांना घरात जास्त वेळ कोंडून ठेवू शकली नाही. अनेक कामगार मुंबईला परतले, कामावर जाऊ लागले. मात्र काही जणांनी संपाला साथ देत घरीच राहणं पसंत केलं. गिरणी कामगारांचा दीर्घकाळ सुरू असलेला हा संप इथेच खऱ्या अर्थाने विखुरला गेला.
1982 सालच्या संपानंतर गिरणी कामगार पुन्हा कामावर परतले, तरीही गिरण्या कशा काय बंद पडल्या? याचं कारण म्हणजे तोपर्यंत तंत्रज्ञान पुढं निघून गेलं होतं आणि गिरणी मालकांनी आपल्या गिरणींमध्ये नवीन गुंतवणूक करणं थांबवलं होतं. जुन्याच पद्धतीने उत्पन्न घेत होते. याचाच परिणाम म्हणून गिरणी उत्पादन घटलं आणि हळूहळू गिरणींची जी घरघर होती तीही थांबली आणि गिरणीचा भोंगा 2006 साली कायमचा बंद झाला. आत्ताच्या पिढीला गिरणी कामगार आणि गिरणींबद्दल माहिती सांगताना गिरणी कामगारांचे डोळे नकळतपणे पाणावतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.